13 मिनिटात तब्बल 54 वेळा Hindutva हा शब्द, 32 वेळा मंदिराचा उल्लेख. ही कुठल्या भाजप नेत्याची किंवा एकनाथ शिंदेची पत्रकार परिषद नव्हती, तर ही प्रेस होती uddhav thackeray यांची. आमचं Hindutva शेंडी जानव्याचं Hindutva नाहीये असं खुलेआम सांगणाऱ्या ठाकरेंनी विधानसभेला सपाटून मार खाल्ल्यानंतर आता पुन्हा एकदा बॅक टू बेसिक हिंदुत्वाकडे वळण्याचा निर्णय घेतलाय. कधी नव्हे ते खासदारकीला मुस्लिम वोट बँकचं राजकारण करणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा आपल्या हार्डकोर हिंदुत्वाची आठवण झाली आणि त्याला कारण असू शकतं ते म्हणजे अगदी तोंडावर आलेली मुंबई महापालिकेची निवडणूक. अगदी बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचारापासून ते भारतातील अनेक घडामोडींचा दाखला देत ठाकरेंनी हिंदुत्वाची तलवार पुन्हा एकदा धारदार केली आहे. पण ठाकरेंना खरंच हिंदुत्वाचा पुळका आलाय का, की राजकीय अपरिहार्यता म्हणून ते पुन्हा एकदा भूमिका बदलतायत? Congress आणि समाजवादी पासून लांब जाण्यासाठीच ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा फ्रंटला आणलाय का? इतकं सगळं घडलेलं असताना ठाकरेंच्या हिंदुत्वावर खरंच जनतेचा विश्वास बसेल का? ते सगळं सविस्तर सांगतोय आजच्या या स्पेशल व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भारत नव्हे तर हिंदुस्तान, औरंगाबाद नाही तर छत्रपती संभाजीनगर असं बोलायचं वळण ज्यांनी महाराष्ट्राला लावलं ती Shiv Sena. ज्वलंत हिंदुत्वाची धगधगती आग म्हणून बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि Shiv Sena हा पक्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. शिवसैनिकांची फळी तयार झाली. बाबरी मशीद, दंगली, आंदोलनं या सगळ्यांच्या सेंटर पॉइंटला नेहमीच Shiv Sena राहिली. पण 2019ला Uddhav Thackeray Congress आणि Rashtrawadi सोबत आघाडी केली आणि शिवसेनेचा हा विचारच मागे पडला. आमचं Hindutva शेंडी जानव्याचं Hindutva नाहीये असं म्हणून ठाकरेंनी Congress आणि Rashtrawadiचा पुरोगामी विचार आपल्या हिंदुत्वात मिक्स करून टाकला. अर्थात ही पोकळी भाजपनं मागच्या 5 वर्षात भरून काढली आणि महाराष्ट्रातील हिंदूंचा पक्ष म्हणून जी आपली काही इमेज बिल्डअप करायला भाजपला शिवसेनेचा अडथळा तयार होत होता तो दूर झाला. लोकसभेला तर मुस्लिम आणि दलित वोट बँक ध्यानात घेऊन Uddhav Thackeray हिंदुत्वाच्या मुद्द्याला पद्धतशीर बगल दिली, त्याचा त्यांना फायदा देखील झाला. पण विधानसभेला टांगा पुन्हा जमिनीवर आल्यावर Uddhav Thackeray पुन्हा एकदा हिंदुत्वाला कवटाळण्याचा निर्णय घेतलाय. एक है तो सेफ है हा नारा महाराष्ट्रात प्रभावी ठरला. यावरून हिंदुत्वाचा मुद्दा सोडून आपण जर आपल्याच पायावर धोंडा कसा पाडून घेतलाय याची उपरती कदाचित ठाकरेंना आली असावी. लोकसभेच्या निकालानंतर Congress आणि शिवसेनेत पडलेला राजकीय विस्तव आणि त्याची झळ देखील ठाकरेंनाच बसली. मुंबईच्या बालेकिल्ल्यातील ठाकरेंच्या आमदारांनी सपाटून मार खाल्ला. थोडक्यात काय झालं ते झालं असं म्हणत आता ठाकरेंनी आपला सगळा फोकस वळवलाय तो मुंबई महापालिका निवडणुकींकडे. होय, गोष्टींमध्ये जसा राक्षसाचा जीव पोपटात असतो तसा ठाकरेंच्या शिवसेनेचा जीव हा मुंबई महापालिकेत आहे, हे तुम्हाला वेगळ्या शब्दात सांगायची काही गरजच नाहीये. म्हणूनच पक्ष चिन्ह गेल्यानंतर, विधानसभेला सपाटून मार खाल्ल्यानंतर आता काहीही झालं तरी मुंबई हातची जाऊ द्यायची नाही हा ठाकरेंचा कदाचित प्लॅन असावा. म्हणूनच त्यांनी आता त्यासाठी आपलं पहिलं हत्यार उपसलंय आणि ते म्हणजे हिंदुत्वाचं. आता तुम्हीच बघा ना, काल झालेल्या एका पत्रकार परिषदेत uddhav thackeray यांनी 13 मिनिटात तब्बल 54 वेळा Hindutva हा शब्दाचा उल्लेख केला. यावरून आता ठाकरेंच्या राजकारणाच्या पुढच्या दिशेचा अंदाज आपल्याला लावता येऊ शकतो. बांगलादेशात नाही तर मुंबईतही मंदिरं सेफ नाहीयेत. मुंबईतील दादरमधील हनुमान मंदिर रेल्वे प्रशासन पाडायला निघालाय. आता भाजपचं Hindutva कुठं गेलं हे ठाकरे यांनी केलेलं स्टेटमेंट पाहता मुंबई महापालिकेच्या निमित्तानं त्यांनी हिंदुत्वाचा झेंडा पुन्हा एकदा फडकवण्याचा निर्णय घेतलाय. अर्थात त्यामागे आणखीन एक खेळ असू शकते, ती म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला लांब करण्याची. काँग्रेसला जवळ करून शिवसेना सत्तेत आली खरी, पण त्यामुळं त्या पक्षाचं कधीच न भरून निघणारं नुकसान देखील झालं. विधानसभेच्या निमित्तानं तर काँग्रेस आणि शिवसेनेतील वाद चव्हाट्यावर आला. म्हणूनच आता महापालिका निवडणुकींसाठी एकला चलोरेचा नारा देण्यासाठी Uddhav Thackeray हिंदुत्वाला जवळ केले की काय असं म्हणायलाही बराच स्कोप उरतो. कारण जेवढं हिंदुत्वाला जवळ करू तेवढं काँग्रेस आणि राष्ट्रवादी आपल्यापासून लांब जाणार हे ठाकरेंना पक्क ठाऊक आहे. महापालिकेला जागा वाटपाचा मोठा पेच तयार होऊ शकतो. अर्थात त्यात सगळ्यात मोठा लॉस हा शिवसेनेचाच होऊ शकतो. राजकारणामध्ये सर्व्हाइव्ह होण्यासाठी आता स्थानिक स्वराज्य संस्था हा एकमेव मार्ग सध्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळं काही केल्या स्वबळावर जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा ठाकरेंचा प्लॅन असावा. एवढंच कशाला तर मुंबईसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा मनसे हा कधीही ठाकरेंसाठी चांगला ऑप्शन असू शकतो. सध्याची राजकीय स्थिती पाहता दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असा सूर देखील जोर धरतोय. अशा वेळेस Hindutva हा एकमेव धागा पकडून हे दोन्ही नेते पुन्हा एकत्र येऊ शकतात. कदाचित म्हणूनच uddhav thackeray यांना बॅक टू बेसिक जात बाळासाहेबांचा वारसा पुन्हा एकदा आठवला असावा. पण एक हे तो सेफ आहे आणि हिंदुत्वाचा बराचसा स्पेस भाजपनं घेतल्यामुळं आता ठाकरेंच्या हिंदुत्वाला खरंच सर्वसामान्य जनता स्वीकारेल का हा देखील तितकाच कळीचा मुद्दा. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत सत्तेचे वाटेकरी झालेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला हिंदुत्वाकडे वळताना अनेक अडथळे येणार आहेत, एवढं मात्र निश्चित. ठाकरेंना खरंच हिंदुत्वाचा पुळका आलाय की त्यांची राजकीय अपरिहार्यता बनून गेले? तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.